नमस्कार, मी कल्पना बांदेकर आरोंदेकर Mejwani Aani Barch Kahiमध्ये आपलं स्वागत करत आहे. आज आपण पाहूया कांदा भजीची आमटी. त्यासाठी लागणारे साहित्य: ओलं खोबरं 1 वाटी, थोडासा कांदा, 4-5 लसूण पाकळ्या, हे लाल तिखट घेतले आणि ही मिरची पावडर घेतली आहे, मच्छीला आपण घेतो ती. म्हणजे यामध्ये लाल लाल मिरच्या, हळद आणि धणे मिक्स आहे, कोथिंबीर, आवश्यकतेनुसार पाणी लागेल आपल्याला, कोकम, मीठ आणि फोडणीसाठी तेल. हे आता मी तुम्हाला जे सांगितलं ते साहित्य आमटीचं साहित्य होतं. आता आपण भजीचं साहित्य बघूया. हे मी 2 कांदे घेतले आहेत सोलून आणि पातळ चिरून घेतले आहेत. तुम्ही पाहू शकता बघा, पातळ चिरलेले आहेत. त्याच्या सगळ्या अशा पाकळ्या वेगळ्या झाल्या पाहिजेत बघा. आणि आता आपण त्यात घालण्यासाठी मिरची वाटून घेतली आहे, आलं लसूण पेस्ट घेतली आहे, 1 वाटी बेसन घेतलं आहे, आपल्याला लागेल तेवढं आपण वापरायचं आहे. तांदळाचं थोडंसं पीठ घेतलं आहे, पाणी मला असं वाटतं लागणार नाही. तेल, भजी तळण्यासाठी तेल घेतलंय. आता आपण मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यात आमटीला लागणारं साहित्य आपण घालून घेतोय. खोबरं, कांदा, लसूण आणि मिरची पावडर पण घालणार आहे. आणि त्याला जेवढं पाणी लागेल तेवढं आपण त्यामध्ये पाणी घालून ते वाटून घेणार आहोत. तर बघा, आता आपण हे मिक्सरला लावून घेतलंय, छानपैकी मस्त बारीक वाटून घेतलंय. आता आपण दुसरीकडे भजीचं साहित्य एकत्र करूया. एक बाउल घेतलाय, त्यामध्ये चिरलेला कांदा घालून घेतलाय. त्यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालणार आहे चवीनुसार आणि ते चांगलं कांद्याला चोळून घेणार आहोत. आता आपण कांद्यामध्ये मिरचीची पेस्ट आणि आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत. आणखी थोडीशी हळद घालून घेऊया आणि चांगलं एकजीव करून घेऊया. आता आपलं हे मिश्रण आपण चांगलं एकजीव करून घेऊया आणि त्यामध्ये नंतर आपण बेसन आणि तांदळाचं पीठ घालून घेऊया. आता आपण बेसन आणि तांदळाचं पीठ घालून घेतले, ते आपण आता चांगलं एकजीव करून घेऊया आणि जेवढं लागेल तेवढं बेसन त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे आणि चांगलं एकजीव करायचं आहे. आपण ह्या मिश्रणात जरासुद्धा पाण्याचा वापर केला नाहीये, पाहू शकता तुम्ही. आणि आता आपलं हे कांदा भजीचं बॅटर तयार आहे. आता आपण गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घालून घेतले, तेल पण छान तापलंय. आता आपण त्यामध्ये भजी सोडणार आहोत. भजी एका बाजूने छान भाजली की परतून घ्यायची.
गॅस मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे भजी आतून चांगली भाजली जाते, खुसखुशीत होती. बघा आता आपली एक साईड चांगली भाजली आहे. आता दुसरी साईड पण आपण भाजून घेऊया. बघा आपली भजी छान खुसखुशीत तळून झाले. अशाच प्रकारे बाकीची भजी मी तळून घेते. आता आपण गॅसवर एक पातेलं ठेवले, त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घालून घेऊया. फोडणीत तुम्ही कांदा पण घालू शकता, पण आमच्याकडे चालत नाही म्हणून मी राई घातली आहे. राई चांगली तडतडली की आपण त्यामध्ये वाटण घालून घेणार आहोत आणि वाटण चांगलं परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. चांगलं परतल्यामुळे वाटणाचा कच्चेपणा असतो ना, तो निघून जातो आणि आमटीला चांगली चव येते. आपल्या मिक्सरमध्ये थोडं खोबरं होतं, त्यामध्ये मी पाणी घालून घेते आणि जेवढं आपल्याला आमटी पाहिजे त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे. मी ह्या आमटी 1.5 पेला पाणी घातले. ही आमटी मी 4 जणांसाठी करते. आता आपण त्यामध्ये मीठ आणि कोकम घालून घेणार आहोत. आता आपण हे मिश्रण चांगलं ढवळून घेऊया, म्हणजे मीठ आणि कोकम त्यामध्ये मिक्स होतील चांगले आणि चांगलं आमटीला कड काढून घेऊया. आता बघा आमटीला मस्त चांगला कड आलाय. आता आपण भजी तयार करून घेतली ती आपण ह्यामध्ये सोडून घेऊया. तुम्हाला जर कोथिंबीर आवडत असेल तर गार्निशिंगसाठी वरून कोथिंबीर घालायची. मी बघा घालून घेतली आहे कोथिंबीर. आपली ही कांदा भजीची आमटी खाण्यासाठी तयार आहे. आता बघा हा आमटीचा कलर किती छान आलाय, मस्त अशी चविष्ट ही आमटी तयार आहे. तर तुम्हाला हा कांदा भजी आमटीचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.